नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8,500 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8,500 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8,500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8,500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाचा बाजारभाव, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाच्या भावाची व मागणी पुरवठ्याची स्थिती बघणं गरजेचं आहे. जर आपण देशातील बाजाराचं बघितलं तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 7,400 ते 7,800च्या दरम्यान आहे. देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा हा फक्त 15% आहे.
देशांतर्गत बाजार व आंतरराष्ट्रीय बाजार याच्यामध्ये आजही 2000 रुपये प्रति क्विंटलचा फरक आपल्याला दिसत आहे. शिवाय जागतिक बाजार समित्यांमध्ये किंवा बाजारपेठांमध्ये इथून पुढे कापसाच्या भावात तेजी येण्याची शक्यता आहे, कारण मागणी वाढत आहे आणि पुरवठा घटत आहे. यामुळे मागणी पुरवठ्यातील हा गॅप जागतिक कापूस बाजार भावाला 100 सेंट्सच्या वर घेऊन जाणार, तिथून पुढे तेजी कायम राहणार. अशा परिस्थितीमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची निर्यात वाढण्याची शक्यता, आवश्यक मागणी नसलेला पुरवठा, यामुळे कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊन कापसाचा बाजारभाव एप्रिल महिन्यात सुरुवातीला 8000 पार व त्यानंतर 8500 पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, अशा ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग कापूस विक्रीचा विचार करणाऱ्या कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी महासल्ला आहे की एप्रिल महिन्यात कापसाचा भाव 8000 पार गेला तिथं 50% कापसाची विक्री करा आणि बाकी 50% कापूस तिथून येणाऱ्या प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्यानं विक्री केला तर आपल्या सर्वांना या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.